ठाण्यात गावठी हातबॉम्बचा साठा जप्त. ठाणे शहरात गावठी हातबॉम्बचा साठा पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी रायगड येथील माणगाव भागातील एका तरुणाला ताब्यात घेतले असून पोलिसांनी त्याच्याकडून 10 हातबॉम्ब जप्त केले आहेत. त्याच्या इतर साथीदारांचा पोलीस शोध घेत आहेत. हे गावठी हातबॉम्ब रानडुकरांच्या शिकारीसाठी वापरले जात असल्याचे पोलिसांनी सांगितले. साकेत रोड परिसरात एकजण गावठी हातबॉम्ब घेऊन येत असल्याची माहिती ठाणे पोलिसांच्या गुन्हे अन्वेषण शाखेला मिळाली होती. या माहितीच्या आधारे गुन्हे अन्वेषण शाखेच्या मध्यवर्ती शोध कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय शिंदे यांच्या पथकाने सापळा रचला. त्यांच्या पथकासोबत बॉम्बशोधक आणि नाशपथक, श्वान पथक होते. पथकांच्या साकेत परिसरात तरुणाला ताब्यात घेतले. त्याच्या बॅगेची तपासणी केली असता बॅगमध्ये 10 हातबॉम्ब आढळून आले. त्याच्या इतर साथीदारांचा पोलिसांकडून शोध घेतला जात आहे. हे हातबॉम्ब रानडुकरांच्या शिकारीसाठी वापरले जाणार होते, अशी माहिती पोलिसांना दिली.